नोकरीच्या नावाखाली 1,80,000 घेतले गेले. काम नव्हतं, ऑफिस बंद झालं आणि पगार मिळाले शून्य. ही एखादी अफवा नाहीये, हा पुण्यात घडलेलं वास्तव आहे. Quantum soft technology private limited ही कंपनी आहे विमाननगर येथे. या कंपनीचे डिरेक्टर आहेत निखिलेश्वर क्षीरसागर आणि स्वप्नील विठ्ठलकर. या कंपनीमध्ये जावा डेव्हलपर पदासाठी अनेक तरुणांची नियुक्ती करण्यात आली. नोकरी देताना त्यांना आश्वासन देण्यात आलं, भरपूर काम आहे, भरपूर प्रोजेक्ट्स आहेत, ऑफिस देखील सुरू आहे आणि वेळेवर पगार दिला जाईल. मात्र नोकरी मिळवण्यासाठी त्या तरुणांकडून आधीच पैसे घेतले गेले. 30,000 रुपये कन्सल्टन्सीच्या नावाखाली घेतले आणि 1.5 लाख रुपये थेट कंपनीच्या कॉर्पोरेट खात्यात भरायला लावले. म्हणजेच त्या तरुणांनी नोकरी मिळवण्यासाठी रुपये 1,80,000 भरले. पैसे भरल्यानंतर नोकरी सुरू झाली. ऑफिशियली सिस्टीम एक्सेस त्यांना देण्यात आला. काम सुरू असल्याचा भास निर्माण करण्यात आला त्यांच्यासमोर, पण वास्तव वेगळंच निघालं. ऑफिस झालं आज बंद. कोणतेही प्रोजेक्ट्स अस्तित्वात नव्हते. तिथे प्रोजेक्ट मॅनेजर नव्हता. काम फक्त असल्याचं दाखवण्यात येत होतं. महिने महिने काम करून देखील त्यांना एकही रुपया पगार मिळाला नाही. एम्प्लॉईजनी पगारासाठी कंपनीमध्ये ईमेल केले, फोन कॉल्स केले, मेसेज देखील पाठवले, पण कंपनीमधून ठोस उत्तर कधीच देण्यात आलं नाही. 30 जानेवारीपर्यंत सर्व थकीत पगार दिला जाईल असं आश्वासन वरिष्ठ व्यवस्थापनाकडून एम्प्लॉईजला देण्यात आलं. पण 30 जानेवारी उलटली, आज फेब्रुवारीचा 15 दिवस देखील उलटून आले, पण तरीही एम्प्लॉईजला कुठलाच पगार मिळाला नाही. नंतर कारण सांगण्यात आलं, आर्थिक अडचण आहे कंपनीची, कंपनीची भांडवली गुंतवणूक आलेली नाही. दरम्यान पगाराबाबत फक्त अधिकृत स्पष्टीकरण मागितल्यावर ज्या तरुणांना कामाचा एक्सेस दिला होता त्यांचा बंद करण्यात आला. ऑफिशियली अकाउंट त्यांचं लॉक करण्यात आलं. त्यांना तोंडी स्वरूपात नोकरीवरून काढण्यात देखील आलं. याच टप्प्यावर आणखीन एक गंभीर आरोप समोर येतोय. कर्मचाऱ्यांच्या म्हणण्यानुसार कंपनीचे सीईओ थकीत पगाराबाबत विचारणा करणाऱ्या कर्मचाऱ्यांना धमकावत आहेत असा आरोप देखील इथे होत आहे. कर्मचाऱ्यांच्या तक्रारीनुसार तुम्हाला कुठेही नोकरी मिळू देणार नाही, थकीत पगार देखील तुम्हाला दिला जाणार नाही अशी तोंडी धमकी देण्यात आल्याचा आरोप एम्प्लॉईज करत आहेत कंपनीच्या सीईओवर. हे आरोप किती गंभीर आहेत हे वेगळं सांगण्याची गरज नाही. आजपर्यंत ना लेखी टर्मिनेशन लेटर देण्यात आलंय, ना फुल अँड फायनल सेटलमेंट झाली आहे, ना त्यांना थकीत पगार दिला गेलाय. धक्कादायक बाब म्हणजे अशीच तक्रार इतर सर्व कर्मचाऱ्यांकडून देखील समोर येत आहे. त्यांचाही आरोप आहे, नोकरीच्या नावाखाली पैसे घेतले गेले, ऑफिस आज बंद आहे, आज आम्ही पगार घेण्यासाठी गेलो तर. म्हणून हा प्रश्न फक्त एका आहे.